तर नाशिकमध्ये मोदींचं स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात येणार आहे. मोदींच्या स्वागतावेळी खास नाशिक ढोल पथकाचा नाद घुमणार आहे. नाशिकचं शिवताल हे ढोल पथक सज्ज झालंय. मोदींच्या आगमनाआधी शिवताल ढोल पथकाचा जोरदार सराव सुरू आहे. शिवताल ढोल पथकाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अवघ्या काही वेळामध्ये स्वागत होत आहे आणि या स्वागतासाठी ढोल ताशांच्या गजरात आहे ते मोदींचं स्वागत आहे ते केलं जात आहे. पारंपरिक पद्धतीने हे सगळे तरुण आहेत ते नाशिकचे मोदींच्या स्वागतासाठी ही तयारी केलेली पाहायला मिळते. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया की काय सांगाल, कशा पद्धतीने सगळं स्वागत करताय.
आम्ही नरेंद्र मोदी पावन नगरीमध्ये जर स्वागत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
करतोय, युवा महोत्सवानिमित्त जे काही स्वागत होत आहे ते आनंद उत्सवामध्ये पारंपरिक रीतीने आम्ही मोदीजींचं स्वागत करत आहोत.
ढोल ताशाची परंपरा आहे आणि या ढोल ताशाच्या परंपरेने तुम्ही हे स्वागत करतायत. काय नेमकी आहे आपली परंपरा महाराष्ट्राची, ही दाखवण्याचा प्रयत्न आहे का?
हो, आम्ही नाशिक शिव शिवताल वादक पथक आहोत. आम्ही बऱ्याच वर्षापासून वाजवतो आणि आम्हाला चान्स भेटला आज इथे वाजवण्याचा, तर खूप छान वाटतं.
दररोज वाजवणं आणि आज मोदीजींच्या स्वागतासाठी वाजवणं ह्यात किती फरक वाटतोय?
खूप जास्त फरक आहे. ज्यावेळेस आम्ही वाजवतो ते गणपतीसाठी वाजवतो, आज मोदीसाठी वाजवणार आहोत, मोदीजींसाठी वाजवणार आहोत.
नक्कीच गणपतीच्या आगमनासाठी अशा वेगवेगळ्या सणांसाठी वाजवलं जात होतं, मात्र आज मोदीजींच्या स्वागतासाठी हे ढोल वाजवत आहे, त्यामुळे एक वेगळा आनंद आहे तो या सगळ्या तरुणांच्या चेहऱ्यावर देखील पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनूसह गणेश कोडे, zee 24 तास, नाशिक.